प्रथमेश शिवलकर, तुला असं वाटतंय का की आपण 3 तास झोपलो म्हणून हिचं कास्टिंग होऊन गेलं पटकन इकडे? म्हणजे हा किस्सा आम्हाला आत्ता कळलाय म्हणून मी त्याबद्दल विचारतेय.
असं म्हणजे असं काही नाहीये. तिने तिथे <laughs> तिने आम्ही झोपलोय, करेक्ट आहे. <laughs> पण खूप वेळा असं होतं की आपण खूप जास्त आराम केला की आपल्याला चांगलं सुचतं असं मला वाटतं. तर तो आराम केला होता मी त्यावेळी. आणि बाकी असं काहीच नाहीये की म्हणजे अजून प्रोजेक्ट्स येत राहतील, त्यात नम्रताही असेलच आणि आम्ही सगळेच असू. पण मला एक सांगायचं या म्हणजे अभिनेता म्हणून, जसं आता सावत्या बोलला म्हणजे रोहित माने, ह्या फिल्मचं जेव्हा शूट होत होतं तेव्हा मी ॲक्च्युली प्रार्थना, प्राजक्ता, स्वप्नील दादा, इव्हन गोस्वामी सर जेव्हा आलेले तेव्हा, आता सर उभे आहेत म्हणून बोलत नाही या की आता उद्या जाऊन परत हास्यजत्रा करायची वगैरे, पण जेवढे सिनियर ॲक्टर आमच्यासमोर उभे होते ना त्यांना बघून आम्ही शिकलोय. कारण स्क्रीनवरती आम्ही पहिल्यांदाच काम करतोय एवढ्या सगळ्यांबरोबर. सो आम्ही खरंच शिकलो त्यांच्याकडून की ते कसे काम करतायत, ते रिॲक्शन क्लोज असतो, मास्टर असतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात. ते आम्ही खरंच आमच्यासाठी ती एक शाळा होती, म्हणजे बघा आणि काम करा. बरं ती रात्र शाळा होती कारण अख्खं शूटिंग रात्रीचं झालेलं आहे, नाईट स्कूल. सो ते करताना आम्हाला खूप मजा येत होती. आणि हे करत असतानाच प्रसाद दादा बरोबर आमच्या ज्या सकाळच्या मिटिंग व्हायच्या 7 ते 9 मध्ये, <laughs> तर ते एक करताना म्हणजे ते म्हणतो ना आपण की माझ्यासाठी खूप शिकवून जाणारी फिल्म आहे. कारण लेखक म्हणून, अभिनेता म्हणून किंवा फिल्म करत असताना किती गोष्टी एक्झिक्यूट कराव्या लागतात. म्हणजे सेजल ताई, वैभव नारकर सरांबरोबर फोन व्हायचे, तर हे सगळं मी या फिल्ममध्ये बघितलं की केवढा एक लवाजमा असतो एका सिनेमासाठी. सो हे सगळं करत असताना 3 तासाची झोप तर पाहिजेच ना म्हणजे. सो खूप मजा आली हे करताना.
Thank you so much Prathamesh. तुझ्या आरामातून अजून तुला आणखी बरंच चांगलं चांगलं सुचू दे, जे आम्हाला सगळ्यांना पाहायला खूप आवडेल. जसा तू मगाशी उल्लेख केलास, यस, तुमच्यासोबत इथे असलेले Sachin Goswami सर, ज्यांच्या भीतीने तू हे नाही बोलत आहेस, हे तू सांगितलंस खरं. Sachin Goswami सर, आतापर्यंत तुम्ही या सगळ्या टीमला सांभाळता आणि मग या टीमने तुम्हाला सांभाळून घेतलं का सिनेमाच्या वेळेस, ते मला जाणून घ्यायचंय.
मुळात मी तसा नवोदित अभिनेता आहे. 25 वर्ष झाले मी ती कन्सिस्टन्सी ठेवली. त्यामुळे माझ्या बाबतीत असं होतं, ज्यावेळी मला कोणी विचारतं तू काम करशील का, तर मी त्याला म्हणतो की तू 2 दिवस विचार कर, खूप चांगले नट आहेत माझ्यापेक्षा. आणि मग ती त्याची कसोटी असते. असे काही धैर्यवान दिग्दर्शक मला लाभलेत ह्या 4-5 वर्षात. बिजू मानेने एक रिस्क घेतली, आदिनाथ कोठारेने एक रिस्क घेतली, प्रसाद ओकने रिस्क घेतली आणि आता प्रसाद खांडेकरने घेतली. तर हे सगळं मी त्यांच्यावर सोपवत असतो, कारण मुळातच मी यांच्यासारखा मान्यताप्राप्त म्हणजे रसिकमान्य आणि चित्रपटसृष्टीमान्य अभिनेता नाही. त्यामुळे मला रिस्क काहीच नाही. मला घेतल्यावर सगळ्यात मोठी रिस्क यांनाच आहे. त्यामुळे मी आपलं करतो, मला गमावण्यासारखं काही नाही. जर बरं झालं तर कौतुक करतील, नाहीतर म्हणतील अरे तो नट नव्हताच मुळात.
त्यामुळे अत्यंत विन विन अशा सिच्युएशनला या सगळ्यांपेक्षा मी आहे, त्यामुळे मला प्रेशर नाही, तुमच्या लक्षात आलं असेल कामात. तर आणि मुळात कसं आहे, प्रसाद आणि आम्ही गेली 8-10 वर्ष एकत्र काम करतो. म्हणजे अगदी बुलेट ट्रेनपासून प्रसाद, नमा किंवा ही सगळी आमची टीम आम्ही काम करतो. आम्ही आमच्या कुटुंबापेक्षा जास्त वेळ एकत्र असतो. त्यामुळे जसा एक कौटुंबिक सोहळा असतो तसा आमच्यातल्या कोणाचाही काही उपक्रम म्हणजे आमच्यासाठी तो कौटुंबिक सोहळा आहे आणि त्यामुळे या ना त्या निमित्तानं आपण त्याचा भाग असावं असं त्यांनाही वाटतं आणि आम्हालाही वाटतं आणि त्या निमित्तानं आम्ही एकत्र आलो. त्यामुळे अभिनय काय केलाय, कसं केलंय ते प्रसाद आणि ह्या टीमलाच माहिती, मला काही माहिती नाही. आता तुम्ही बघा आणि ठरवा.
सर, कडक झालंय काम तुमचं.
नाही ते ठीक आहे. <laughs> तर त्यामुळे ज्यांना ज्यांना रॉनेस आवश्यक आहे ते मला अप्रोच करतील याच्या पुढे असं मला वाटतं. <laughs> कारण बऱ्याचदा आता मला असंच कास्ट केलं जातं की रॉ आहे तर त्याने काही केलं की नवीन वाटेल म्हणून. तर अशी एक खुली ऑफर आहे दिग्दर्शकांना, एक रॉ अभिनेता अवेलेबल आहे,
ऑफर एक दिली
दिली. आता बघूया कोण कोण रिस्क घेतं. तर मजा आली काम करायला खरंच. आणि प्रसाद अत्यंत शांत दिग्दर्शक आहे. म्हणजे मुळात तिथे कामाचं प्रेशर दिग्दर्शक म्हणून काय असतं हे मी अनेक वर्ष दिग्दर्शन करतो म्हणून मला माहिती आहे. पण प्रसाद खूप छान हँडल करतो सगळी टीम. आणि मुळात तो ना थिएटर बॅकग्राऊंडने आलेला असल्यामुळे त्याला एक टीम जमवून काम करणे ही जी एक आपली वृत्ती असते की एकांकिका स्पर्धेचं जे स्पिरिट आहे ते स्पिरिट सिनेमातही त्यांच्या शूटिंग अवर्समध्ये जर दिसलं तर निश्चितच काहीतरी वेगळं घडण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे हा सिनेमा थोडा वेगळा आहे, तो प्रेक्षकांना आवडेल असं निश्चितच आम्हाला वाटतंय. तुम्ही तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. आणि प्रसाद thank you, पुढे पण बघ रॉनेस आवश्यक असेल तर. Thank you, thank you.
Thank you so much sir. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, यातून भरपूर कामं मिळू दे ही शुभेच्छा देते.
कारण हास्य जत्रेला मध्ये 3च दिवसाची गॅप असते.
प्रसाद, काय सांगशील, नवोदित अभिनेत्यासोबत तू काम केलंयस जसं सरांनीच सांगितलं, तर तुझ्यासाठी अनुभव कसा होता?
अगदीच फ्रँकली स्पीकिंग ना, ज्यावेळी कॅरेक्टर्स झाले डिस्कस त्यावेळी अगदीच डोक्यात नव्हतं, पण आता ह्या कॅरेक्टरसाठी कोण हे जे पहिलं नाव सरांचं निघालं आणि तेच फायनल झालं. मग रॉनेस त्यावेळी पाहिला <laughs> नव्हता मी, पण सरांबद्दल एवढंच सांगेन की आता सर गेले कित्येक वर्ष नवीन मुलांना घडवतायत, कित्येक विनोदी शो करतायत, पण त्यांच्यामुळे ते का सक्सेस होतं हे त्यांनी चित्रपटात पटवून दिले की ते का, म्हणजे मी अगदीच हक्काने सांगू शकतो की म्हणजे माझ्यापेक्षा निश्चित त्यांचं काम चांगलं आलं, हे मी हक्काने सांगेन इथे दिग्दर्शक म्हणून, खरंच सांगेन मी. कारण फक्त ना त्यांनी मला वाटतं संकेत माझं असोसिएट डिरेक्टर इथे आहे, ते पहिले 4-5 तास फक्त चाचपडत होते सर आल्यानंतर पहिल्या दिवशी. नंतर जो गिअर टाकलाय त्यांनी, जे एडिट केलंय, जो करेक्ट बोलला सर, जो अख्खा सीन एडिट केलाय, तो अख्खा सीन एडिट झालाय.
तो एडिट केलं.
4 ते 5 तास फक्त चाचपडत होते, पण त्यांना एकदा तो सूर सापडल्यानंतर त्यांनी जो गिअर टाकलाय तो म्हणजे सुसाट सुटलेत. सो मला अभिमान आहे या गोष्टीचा की आत्तापर्यंत सरांनी जसं सांगितलं, सरांनी जेवढ्या भूमिका केल्या आहेत तर सर्वात मोठी लांबीची भूमिका माझ्या चित्रपटात केली, <laughs> याचा मला अभिमान आहे. आणि सगळ्यांनीच मज्जा केली आहे का खूप. आम्ही एकतर लाईव्हली याच्यासाठी ठेवलेलं की अख्खं नाईट शूट होतं रात्री 7 ते पहाटे 7 वाजेपर्यंत आणि कामं डिवाइड केली. म्हणजे वैभव जाधव होता, पण मला अजून एक नाव आवर्जून घ्यावं लागेल, आमचा श्री नारकर, सुनील सरांचा मुलगा, जो आमचा असोसिएट प्रोड्युसर आहे. श्री आणि वैभव आम्ही कामं डिवाइड अशी केली की दिवसा ती दोघं असायचे कामं करत आणि मग रात्री आम्ही कामं करायचो. पण आम्ही ज्यावेळी 7 वाजता सेटवर जायचो तेव्हा अशी एकही गोष्ट नव्हती की ज्याच्यासाठी मला बोलावं लागलं, अरे हे काय नाही आहे, ते काय नाही आहे. तर ते सेजलताई, श्री, सेजलताई दोन्ही शिफ्टमध्ये काम करत होती, रात्री पण दुपारी पण. पण श्रीचा एक मला आवर्जून इथे उल्लेख करावा लागेल. आणि लाईव्ह याच्यासाठी म्हटलं की मुळात गोष्ट जी आहे, कथा जी आहे, तो ह्या अख्ख्या फिल्मचा स्ट्रॉंग पॉईंट आहे. आणि ही कथा रात्री 11 ते 1 ह्या 2 तासात घडलेली कथा आहे. त्यामुळे आम्ही एकंदरीत फिल्मला स्पीड ठेवण्यासाठी सुद्धा आम्ही ते लाईव्हली एक आमचं शेड्यूल आखून घेतलेलं. 3 वाजता आमचा स्वप्नीलदाचा आमचा माणूस एक गरमागरम रवा केक आणायचा, दत्ता दादा 3 वाजता रवा केक आणायचा, 4:30ला प्राजक्ताचा माणूस आम्हाला ते लेमन टी आणायचं. असं एक शेड्यूल आम्ही अख्खं आखून घेतलेलं, जो एकूणच तो आम्हाला फिल्ममध्ये लाईव्हनेस ठेवायचा होता रात्रीचा. आणि सगळ्यांनी मज्जा केली आहे. 8 डिग्री सेल्सिअस मध्ये कुडकुडत सगळ्यांनी शूट केलंय, पण मज्जा केली आहे सगळ्यांनी.
क्या बात आहे प्रसाद. मला वाटतं की खूप गोष्टी आहेत ज्या या सिनेमातील पडद्यामागे घडलेल्या, त्या जाणून घ्यायला मला सगळ्यांना खूप आवडेल. पण हळूहळू आपण प्रमोशनच्या वेगवेगळ्या टप्प्यावर भेटू तेव्हा या सगळ्या गोष्टी जाणून घेऊच. पण आज या सिनेमातलं जे गाणं लॉन्च होणार आहे, मगाशी जसं मी ऐकलं की सगळे कलाकार या गाण्यात आपल्याला आत्ता पाहायला मिळणार आहेत, हे टायटल ट्रॅक या सिनेमाचं.
अगदी दोघं चौघं अगदी डेटमुळे, म्हणजे फॉर एक्झाम्पल चेतना भट आत्ता गाण्यात तुम्हाला दिसणार नाही, किंवा ओंकार राऊत, हे दोघंच, आणि अभिजित चव्हाण आणि निखिल रत्नपारखी, हे चौघं सोडलं तर उरलेले सगळे चेहरे तुम्हाला या गाण्यात पाहायला मिळतील.
एकूण किती कलाकार आहेत सिनेमात?
हा, 17.
टोटल.
17 कलाकार आम्हाला पाहायला मिळणार आहेत. वा, क्या बात है. आणि ह्या गाण्याचं जे शूट झालं त्यावेळेला काही म्हणजे एवढ्या कलाकारांना एकत्र या गाण्यात तू बांधून ठेवलंस तर काही गडबड?
मला सांगायला एक खूप आवडेल सगळ्यांना की फार कमी गाणी आहेत जी मराठीत प्रदर्शित झाली, जी व्हर्च्युअली शूट केली गेली आणि एक वेगळ्या पद्धतीने आम्ही ह्या गाण्याचं शूटिंग केलंय. खूप खर्च झालाय, अजूनही होतोय <laughs> त्या गाण्याचा, पण नो डाऊट जो काही झालाय त्याचं तुम्हाला इम्पॅक्ट इथे पाहायला मिळेल. म्हणजे सुनील सर थोडे नाराज होते, पण जेव्हा त्यांनी फायनल इम्पॅक्ट बघितलं, अरे हे अरे और डाल देता मैं, ये इतना ऐसा होने वाला होता तो, अशा पद्धतीने. पण गाणं खरंच खूप छान झालंय आणि वेगळ्या पद्धतीने शूट केलं. आमचा नृत्य दिग्दर्शक राहुल आला नाही आहे ना अजून, राहुल ठोंबरे या गाण्याचा नृत्य दिग्दर्शक, त्याने हा जरा थॉट मांडला आणि मी तो मांडला मांडला 5व्या मिनिटाला मी अप्रूव्ह केलं की हे मस्त आहे, हे छान आहे, हे करूया.